<laughs> खुश होण्यासारखं कारणच आहे. जय शिवराय सर्वांना, तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. ब्लॉग थोडा आम्ही लेट चालू केला आहे कारण आज आम्ही आलो होतो शॉपिंगला लिंकिंग रोडला बँड्राला. आम्ही चाललो आहे, ते लोकेशन मी तुम्हाला सांगत नाही, लोकेशनला फिरायला चाललो आहे. तर चला आपल्याबरोबर आज ब्लॉग बघूया शॉपिंगचा. लेडीज जे मटेरियल आहे ते भरपूर आहे तिथे. काय सांगशील?
क्लास आहे क्लास, म्हणजे ट्रेडिशनल नाही पण वेस्टर्न तुम्हाला पाहिजे असेल ना, एक नंबर आहे. फक्त बार्गेनिंग करणारा माणूस पाहिजे, नाहीतर तुम्ही खिसा रिकामा होईल.
माणूस पाहिजे. टॉप झाले त्यांचे, अजून XYZ काय काय, अजून काय काय का
हा, तुम्ही टॉप्स घ्या, कुर्तीज घ्या, वन पीस घ्या, शॉर्ट्स घ्या, म्हणजे भरपूर व्हरायटीज आहे.
भरपूर व्हरायटीज आहेत.
फक्त बार्गेनिंग पाहिजे.
बार्गेनिंग करायला पाहिजे.
2000चा 200 वर कसा आणायचं ते पाहिजे.
कसं आणायचं हे लेडीजला चांगलं माहिती असतं, त्यामुळे कोणतरी घेऊन येताना बरोबर लेडीज या. जेंट्सचे पण कपडे मस्त भेटतात, टी शर्ट, जीन्स आली वगैरे. तर आपण गेलो होतो तिथे, मस्त शॉपिंग केली आपली. नाही म्हटलं तरी आमची लग्नाच्या नंतरची पहिल्यांदा एवढी शॉपिंग झाली असेल, 8-10 हजाराच्या वरती जास्त.
जास्त
आणि लग्नाची शॉपिंग केली ती अखिलच्या वेगळीच, पण ही पहिल्यांदाच आम्ही कुठेतरी एवढा लॉंग टूरला 4 दिवसाच्या चाललोय, तर त्यामुळे अजून शॉपिंग आमची बाकी आहे.
अजून बाकी.
तर जाऊया आपण आता. आता वाजलेत 8 वाजलेत आणि आपण पनवेल ट्रेनसाठी थांबलोय बँड्राला. बँड्रावरून आपण इथून जाणार पनवेलला आता वाया वडाळ्यावरून. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कसा वाटतो नक्की सांगा. छोटासा ब्लॉग आहे पण तुम्हाला त्याच्यामध्ये
आणि सगळं शॉपिंग पण दाखवणार.
सगळी शॉपिंग आपण दाखवणार आहोत, रेट्स दाखवणार आहोत.
सस्पेन्स.
सगळं कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. ब्लॉग कसा वाटला तुम्हाला थंबनेलवरून तर समजणारच आहे, पण नक्की एकदा व्हिजिट करून या. पण एक सांगायची खंत झाली की म्हणजे आपली तिथे हिंदी लोकांची दुकानं कमी आहेत, जास्त करून मॉमेडियनच आहेत.
काहीच किंमत नाही.
काहीच किंमत नाही आहे त्या गोष्टीला.
महाराष्ट्रात महाराष्ट्रीयनला किंमत नाही.
घ्यायचा असेल तर घ्या, नाहीतर असा विषय येतो. पण काय करणार, शेवटी आपण तिथे घेतलं, शॉपिंग करायची नव्हती, पण आपल्यालाकडे दिवस राहिला एकच, त्यामुळे मजबुरीने आपण शॉपिंग केली तिथे. तर ब्लॉग फेमस क्रोमा मॉल होता इथे आपल्या बँड्राला लिंकिंग रोडला. कसला जळून खाक झालाय बघा, अक्षरशः बेकार हालत झालं त्याची, अक्षरशः बेकार. आतमध्ये पण सगळे कपड्यांचे शॉप होते. हे बघा, हे एक बॅग भरले फुल आणि आता तिच्या हातात पिशव्या भरतात. काय कराल, गोव्याची शॉपिंग, गोव्याची शॉपिंग.
किती वर्ष झाले त्या गोष्टी.
रिक्षावाले बघितलं तर डायरेक्ट एक्सप्रेस वे सारखी गाडी चालवतात, डायरेक्ट हवाई जहाज. त्याचा पण थ्रिलिंग घेऊया आपण. आपण बांद्राला उतरलो, पनवेलवरून वडाळा पकडली, वडाळ्यावरून बांद्रा, बांद्रावरून आता लिंकिंग रोडला चाललोय. तर चला जाऊया. पाठीमागे श्रावणी बसले, शेअरिंगने आलो आपण 20-20 रुपयाने, बसला न जाता, कारण आपल्याला टाइम झाला ऑलरेडी. त्याच्यामुळे इकडे चालू आलो नाही तर समोर आधी चप्पल, गोव्याची शॉपिंग राहिली बाजूला, इकडे चप्पल चालू झालं. घे घे घे, काय घ्यायचं ते घे. पोचलो आपण फायनली लिंकिंग रोडला. समोर तो जो मॉल होता त्याला लास्ट टाइम आग लागलेली, तो भरपूर वर्षानंतर आलो आपण लिंकिंग रोडला. तर जाऊया, बघूया, गोव्याची शॉपिंग करायची आपल्याला, तर शॉपिंग करू, जेवढं घेता येईल तेवढं घेऊ. चलो. काय आलं, काय बोलतोय?
150.
कमी नाही करे, कमी कर काहीतरी.
आधी ड्रेस घेऊया ना तुला.
बाबूसाठी बॅग. त्या बाजूला पण जास्त करून बाबूचीच शॉपिंग चालू आहे, म्हणजे आम्ही बघतो अजून, स्टार्ट तर आताच केलंय. हे बघा मस्त आहेत, प्राइस पण अशी अजून विचारलं नाही पण जास्त वाटते. बघूया अफोर्डेबल आहे का, सर्वसामान्यांना आमच्यासारख्यांना परवडणारे आहे का. घेतलेत आपण 4, हे बघा 1 2 3 4 असे. बाबूची शॉपिंग ऑलमोस्ट झाली आहे, तिला फक्त शूज घ्यायचे आहेत आणि अजून बारीक सारी गोष्टी घ्यायच्यात, त्या घेऊ आता. श्रावणी नाही तर मी अजून पण तिला आवडले तर अजून कपडे घेऊ, आमचे नाही घेतले तर चालतील पण तिला घेऊ. वरती जायला शर्ट घेतोय, हे बघा बायकोची चॉईस.
घालून बघा. Trial trial trial. हा हा, कसं फ्रेश वाटतंय.
फ्रेश वाटतं,
हम्म. बटन लागतायत का?
लागते लागते, चालेल हा.
चालेल.
बाबूचे झाले 3 शर्ट, 4 टी शर्ट घेतलेत आणि बाबूचे घेतलेत.
इथं घेऊन सुद्धा आम्ही घ्यायला आलो.
तर चला
बोलिये लास्ट.
आता लिंकिंग रोडमध्ये आतल्या गल्लीला आपण आलोय. माझे तर शॉपिंग झाली, आता श्रावणीची चालू आहे. श्रावणी बघते. टॉप्स वगैरे लेडीजसाठी पण मस्त आहेत, पार्टीवेअर पण भारी भारी आहेत आणि पार्टीवेअर परत फंक्शनसाठी पण भारी भारी आहेत. हे बघा या साईडला बघू शकता तुम्ही, मस्त आहेत एकदम.
आपण होते.
हे द्या दोन. किती? हा तो नको, हे दोन.
त्यात कलर बघ असेल तर तो घे, व्हाईटवालाच.
कुठले? कुठला? हा वाला, तोच कलर.
हा हा ना, चार घेतलेत आपण श्रावणीने पण. बघूया आता तिथे काय रेट कमी जास्त होतोय का.
याचा किती लावलाय?
बार्गेनिंग चालू आहे, बघू आता.
नको 300 लावा. मी तिथं सोडून आली 300चा.
आपण मस्त आहे. कोणाला शॉपिंग करायचं असेल तर नक्की या. गर्लफ्रेंडला बायकोला तुमच्या घेऊन येऊ, नाराज करू नका आणि पैसे घेऊन या जास्त.
नाही, 250-300 बरोबर आहे.
फिरलो आपण आता. आता इकडून या साईडला सरळ जातो, तिकडून आलो होतो आपण, चप्पल वगैरे तिकडे बघितली होती. आणि आता ह्या साईडला पण मोठं मार्केट आहे, तिकडे बघतोय बाबूला पॅन्ट वगैरे राहिला त्या बघू. चला साठी परत थोडंसं काय काय राहिलं तर ते आता घेतोय. कॉड सेट काहीतरी बोलतोय ती, मला पण माहिती नाही, ते घेते. हे बघा आवडलं वाटतं तिला. हे बघा
कितीला आहे
लहान पोरांचे मस्त मस्त कपडे आहेत, तुम्ही येऊ शकता, घेऊ शकता, मस्त आहेत एकदम. त्यांच्या हातातला बघ ना, तो हातातला बघ त्याच्या.
हा वाला? स्लीवलेस आहे.
5000 कुठे संपले समजलं ना, तरी अजून शॉपिंग चालू आहे. बेकार काम झालंय. गोवा गोवा गोवा, सगळा आंबा जाते वाटतं, बाली गेली, आता हे जात आहेत, काय होणार. पण आमची बायका शॉपिंग करायची कमी पडत नाही. घे बघायला तर ह्या साईडला पण शॉप असायचे, पण आता आपल्याला आपण भरपूर वर्षानंतर आलो तर इकडे शॉप दिसत नाहीयेत सगळे. हा इथे असं समोर या साईडला दिसतोय, हे बघा आवडलंय, पण त्याची प्राइस 2200 बोलल्या तर त्यामुळे आमच्या मॅडम गप्पा बाहेर आल्यात, कारण लग्न सीझन संपायला आलंय. तर बघूया आता इकडे घुसल्यात या साईडला. बघते की जिच्यामध्ये श्रावणीसारखे चार चार बसतील आणि अशी बघते की लहान पोरगी अशी बाबूसारखे काय करते तिचं तिलाच माहिती आहे. हा मस्त वाटत, मस्त वाटत. शूजचे वगैरे चप्पल वगैरे लेडीजचे हे शॉप आहेत, मस्त आहेत, व्हरायटीज वगैरे आहेत त्यांच्याकडे भरपूर. लग्नाला डेली यूजसाठी तर नक्की विजिट करा लिंकिंग रोड बँड्राला. मॅडमने चप्पल घेतली, हे बघ आवडली तिला. व्हरायटी जाम बऱ्या आहेत, मला पण व्हरायटी खूप आवडल्या, पण तिला ज्या मला आवडतात त्या तिला आवडत नाही, हे आमचं असं असतं. हे बघा चला
तुम्हाला कोणता आवडला?
बाबूला शूज बघते ती, हे बघा बाबूला.
ढाई साल की आहे. कोणता घेऊ? हा कलर घेऊ की ब्लॅक घेऊ?
भारी भारी व्हरायटी आहेत, तुम्ही बघू शकता. इथे बॅग झाल्या, सगळ्या झाल्या, सगळ्या गोष्टी कानातले झाले, ट्रॅक झाल्या, मस्त आहेत एकदम. तुम्ही अफोर्डेबल प्राईसमध्ये तुम्ही बार्गेनिंग करू शकता. बार्गेनिंग कराल तर रेट तुम्हाला परवडेल, नाही तर परवडणार नाही. शॉपिंग काय संपता संपत नाही. दोन चार चार मगाचे टॉप झाले, अजून दोन झाले आणि आता त्यात अजून एक घेते बरं. तिला आणि रसिकाला सेम सेम. हे बघा, मस्त व्हरायटीज आहेत, खूप व्हरायटी आहेत कॅपपासून सगळ्या गोष्टीपासून. एवढंच की सगळे लेडीजचे आहेत, जेंट्सचे नाही आहेत. शॉपिंगचं काय माहिती नाही, पण हिची गोव्याची शॉपिंग सोडून हिची पर्सनल शॉपिंग जास्त चालू आहे सध्या. हा काय घेते काय नाही, वहिनी सरकारच्या नावाने तुला पण घेतलास ना एक?
वहिनी सरकारला मग सेम सेम नको, एकटीला घेऊ मी.
हा सेम सेम पाहिजे. चल चल जाम बोलली. चला,
तुम्हाला सांगत होते अशातला घ्या.
पण एक नंबर दिसतात, कडक आहेत एकदम. 101 खरंच मस्त भेटतील इथे तुम्ही. फक्त तुम्हाला बार्गेनिंग करता आली पाहिजे असे पार्टी वेअर आहेत. हे आमच्या मॅडम कुठेतरी तिकडे गेल्यात, काय आवडलंय तिला काय माहिती. लेडीज व्हरायटी आता घेतलं मॅडमनी. आता काय घेतलंय, काय घेतलं तुम्ही आता?
बेल्ट आपला कमर एवढा मोठा आहे ना.
हां, आपला नाही तुझं म्हण. हे बघा, ही एक बॅग भरले फुल आणि आता तिच्या हातात पिशव्या भरतात. काय कराल, गोव्याची शॉपिंग, गोव्याची शॉपिंग. फेमस क्रोमा मॉल होता इथे आपल्या बँड्राला, लिंकिंग रोडला. कसला जळून खाक झालाय बघा, अक्षरशः बेकार हालत झालं त्याची, अक्षरशः बेकार. आतमध्ये पण सगळे कपड्यांचे शॉप होते. आगीचं कारण आपल्याला माहिती नाही, त्यामुळे आपण काय त्याच्यावरती भाष्य करत नाही. पण हे बघा, अक्षरशः बेकार हालत झालं त्याची. बोलल्याप्रमाणे विमान चालवते तशी रिक्षा चालवते सगळे, बेकार. 9:30 वाजलेत, आम्ही पनवेलला पोहोचलो. आता लेट झालं थोडं, कारण आपल्याला नाईटला पण जायचं आहे, त्याच्यामुळे आता डीमार्टला जायचं स्क्रिप्ट कॅन्सल केलं आपण आणि आता चाललोय घरी. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. शॉपिंगला जर गेलात तर नक्की जा, तिथे भेट द्या, चांगला प्लेस आहे, बचत पण होईल तुमची. तर चलो, ब्लॉग आमचा एन्जॉय केल्याबद्दल thank you so much. Subscribe नसेल केला आम्हाला तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा.